एक उमेदवार 6 वेगवेगळ्या चिन्हांवर विजयी, 9 वेळा निवडणूक लढवली आणि त्यातल्या 7 वेळा निवडणूक जिंकली सुद्धा. 6 वेळा तर वेगवेगळ्या चिन्हांवरती हा माणूस विजयी झाल्याचं पाहायला मिळत आहे. कोण आहे हा उमेदवार? नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं Trend Marathi या लोकप्रिय चॅनलमध्ये. खरं तर एक उमेदवार 6 वेगवेगळ्या चिन्हांवर विजयी होऊ शकतो का असं म्हटलं तर लोक म्हणतील हे शक्य नाही. मात्र माणूस जर का पॉवरफुल असला तर ह्या गोष्टी शक्य आहेत. प्रत्येक वेळी चिन्ह वेगळं, माणूस तोच आणि विजयाची सलामी सुद्धा त्याच माणसाला. अगदी बरोबर ऐकतायत मंडळी. आणि उमेदवार आहेत दिलीप गंगाधर सोपल. अगदी बरोबर, सोलापूरमधील बार्शी मतदारसंघात हे काम करतात आणि dilip sopal हे 6 वेगवेगळ्या चिन्हांवरती विजयी झाल्याचं पाहायला मिळते. सोलापूर जिल्ह्यातल्या आता सध्या शिवसेने ते आहेत आणि सोलापूरमधल्या बार्शी विधानसभा मतदारसंघाचं ते प्रतिनिधित्व सध्या करताना पाहायला मिळतात. सगळ्यात पहिल्यांदा dilip sopal यांनी 1985 साली निवडणूक लढवली आणि त्यावेळी चिन्ह होतं चरखा. चरखा या चिन्हावरती त्यांनी विजय मिळवल्याचं पाहायला मिळतं. त्यानंतर 1990 मध्ये हाताचा पंजा चिन्हावरती त्यांनी निवडणूक लढवली आणि dilip sopal 1990 मध्ये सुद्धा विजयी झाल्याचं पाहायला मिळतंय. 1995 मध्ये सायकल या चिन्हावरती त्यांनी निवडणूक लढवली आणि या चिन्हावरती सुद्धा त्यांना विजय मिळाला. 1999 मध्ये घड्याळ या चिन्हावरती त्यांनी निवडणूक लढवली आणि त्यावेळी सुद्धा ते विजयी होते. 2009 मध्ये कबशी या चिन्हावरती निवडणूक लढवली आणि विजयाची सलामी dilip sopal यांनाच मिळाली. 2014 मध्ये घड्याळ या चिन्हावरती त्यांनी निवडणूक लढवली आणि dilip sopal 2014 मध्ये सुद्धा विजयी होते. आता 2024 मध्ये त्यांनी बार्शी विधानसभा मतदारसंघातून मशाल या चिन्हावरती निवडणूक लढवली आणि दिलीप गंगाधर सोपल हे विजयी झाल्याचं पाहायला मिळतंय. सध्या dilip sopal हे सोलापूर जिल्ह्यातील शिवसेनेचे राजकारणी आहेत. 2009 ते 19 या कालावधीत बार्शी विधानसभा मतदारसंघाचं प्रतिनिधित्व त्यांनी आता केलं होतं आणि विधानसभेचे ते सदस्य सुद्धा आहेत. मात्र एक उमेदवार 6 वेगवेगळ्या चिन्हांवरती विजयी होऊ शकतो का? तर या सगळ्या गोष्टीचं उत्तर आहे हो, आणि ते नाव म्हणजे दिलीप गंगाधर सोपल. खरं तर चिन्ह कोणतंही असू द्या, माणूस क्वालिटीचा असेल किंवा परफेक्ट काहीतरी स्ट्रॅटर्जी असेल, माणूस जर का त्या तोडीचा असेल तर 100% तो माणूस विजयी होऊ शकतो. माणसाचं जर काम बोलायला लागलं तर चिन्हाचा फरक पडत नाही आणि याच गोष्टी खरं तर dilip sopal यांच्या या विजयामधनं किंवा आतापर्यंतच्या ऐतिहासिक कारकिर्दीतनं लक्षात यायला लागतात. एक उमेदवार 6 वेगवेगळ्या चिन्हांवरती विजयी झाला आणि ते म्हणजे दिलीप गंगाधर सोपल.